नमस्कार श्रोते हो, मी सोपानराव तुकाराम आटोळे, सौ Karishma Atole-Gawade या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. मी आटोळ्यांच्या आठ ओळ्या या सदरामध्ये आज खरं तर चालू राजकीय घडामोडीवर थोडक्या शब्दात परंतु प्रभावीपणे आपल्या पुढे माझ्या आठ ओळ्या मांडत आहे. माझ्या आठ ओळ्याचं शीर्षक आहे वरून कीर्तन आतून तमाशा. वरून कीर्तन आतून तमाशा. देश काँग्रेस मुक्त करण्याच्या देश काँग्रेस मुक्त गाठण्याचा टप्पा, देश काँग्रेस मुक्त गाठण्याचा टप्पा, काँग्रेस युक्त झाला भाजपा, काँग्रेस युक्त झाला भाजपा. सिंचनवाले, आदर्शवाले, मनी लॉन्ड्रिंगवाले, सिंचनवाले, आदर्शवाले, मनी लॉन्ड्रिंगवाले एका रात्रीत पवित्र झाले, एका रात्रीत पवित्र झाले. इतर पक्षात असले की डीलर, इतर पक्षात असले की डीलर, भाजपात आले की ते लीडर, भाजपात आले की ते लीडर. मी नाही त्यातला, मी नाही त्यातला, दरवाजा लाव आतला, मी नाही त्यातला, दरवाजा लाव आतला. धन्यवाद.